नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. बघा मित्र हो, आपण स्वामींच्या मठाला मठ का म्हणतो, तर आज आपण या व्हिडिओमधून सर्व माहिती घेणार आहोत की स्वामींच्या मठाला आपण मठ का म्हणत असतो. भारतीय परंपरेत मठ या संकल्पनेला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. मठ म्हणजे एक असे पवित्र स्थान जिथे स्वामी, संत, गुरु किंवा संन्यासी आपल्या शिष्यांसह निवास करत असतात, साधना करतात आणि धर्म व तत्वज्ञानाचे शिक्षण देतात. मठ हे केवळ निवासस्थान नसून एक आध्यात्मिक आणि शैक्षणिक केंद्र असते. तर स्वामींच्या मठाला मठ का म्हणतात या प्रश्नाचे उत्तर शोधताना आपल्याला मठाच्या धार्मिक, सामाजिक आणि ऐतिहासिक पैलूंवर एक नजर टाकावी लागते. हिंदू धर्मात अनेक संप्रदाय आहेत, जसे की अद्वैत, द्वैत, विशिष्टाद्वैत इत्यादी. या प्रत्येक संप्रदायामध्ये त्यांच्या गुरूंनी स्थापलेले मठ असतात. स्वामी हे त्या संप्रदायाचे प्रमुख किंवा गुरुच आहेत. त्यांच्या कार्यासाठी व निवासासाठी निर्माण केलेले हे ठिकाण म्हणजे मठ. मठ हे एक धर्मशिक्षण केंद्र देखील असते, जेथे शिष्यांना वेद, उपनिषद, धर्मशास्त्र, योग, ध्यान, भक्ती इत्यादी सर्व शिकवले जाते. त्यामुळे मठाचे कार्य केवळ धार्मिक पूजा अर्चना करणे एवढेच नाही. मठ हे एक धर्मशिक्षण केंद्र देखील असते. मठ परंपरेची मूळ स्थापना आद्य शंकराचार्यांनी केल्याचे मानले जाते. त्यांनी चार प्रमुख मठ स्थापन केले: बद्रिकाश्रम, द्वारका, पुरी आणि शृंगेरी. यांनी आपल्या शिष्यांना त्यांच्या प्रमुख पदी बसवले आणि या मठांमधून भारतभर धर्मप्रसार सुरू केला. ही परंपरा पुढे संप्रदायांनीही स्वीकारली. मठ हे एक स्वतंत्र धार्मिक संस्थान असते. त्याचा स्वतःचा प्रमुख, नियम, संपत्ती आणि शिष्यवृंद असतो. त्यामुळे त्याला एक विशिष्ट स्थानिक आणि धार्मिक ओळख देखील असते. काही मठांचे स्वतःचे आश्रम, गोशाळा, विद्यालय आणि सामाजिक सेवा प्रकल्पही असतात. तर मठ हा शब्द संस्कृतमधून आलेला आहे. याचे मूळ शब्द मंथ म्हणजे मंथन, विचार करणे आणि मंड म्हणजे केंद्र असे मानले जाते. त्यामुळे मठ म्हणजे एक असे ठिकाण जिथे आध्यात्मिक विचारांचे मंथन होते, एक आध्यात्मिक ज्ञान केंद्र असते. स्वामींच्या वास्तव्याच्या आणि कार्याच्या ठिकाणाला मठ असे म्हणतात, कारण ते एक धार्मिक, आध्यात्मिक आणि शैक्षणिक केंद्र असते. मठ ही संकल्पना भारताच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासाचा एक अविभाज्य भाग आहे. अशा प्रकारे मठ ही संकल्पना स्पष्ट होते, म्हणून स्वामींच्या केंद्राला मठ असे म्हणतात.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.